आयुष्यात अशा गुरुचं पाय धरल्यात की कुणाचा हात धरायची गरजच भासत नाही. बोला जय बाळूमामा.
मला आधार भक्ताचा.
जे नशिबात आहे ते सगळ्यांनाच मिळतं, जे नशिबात नाही ते फक्त आदमापुरात मिळतं. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
भंडारा साऱ्या गगनात उधळू दे बाळू मामा.
बाळूमामाच्या दरबारात गेल्यावर आम्हाला भान कशाच राहत नाही आणि फेमस होण्यासाठी आम्ही कुठल्या देवाची भक्ती करत नाही. काय असेल ते मनापासनं. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
लय गोड आदमापूर बाळू मामाचं मंदिर.
ज्यावेळी तुम्ही बाळूमामांसमोर डोकं टेकता त्यावेळी बाळूमामा तुमच्यासाठी उभे राहतात आणि ज्या वेळा बाळूमामा तुमच्यासाठी उभे राहतात त्यावेळी जगातली कुठली शक्ती तुमचा सामना करू शकत नाही. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भले रे देवा चांग भले रे बाळू मामाच्या.
तुमचं सगळं दुःख दूर होऊन जाईल ज्यावेळी तुमच्या मुखात बाळूमामांचं नाव येईल. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. वाईट वेळ सुद्धा आम्ही हसून घालवतो, कारण की आम्ही नशिबावर नाही तर बाळूमामांच्यावर विश्वास ठेवतो. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
गुरु माझा गण.
कोणताही नवस न करता पावणारा देव म्हणजे माझा बाळूमामा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. रोजचा येणारा दिवस आमच्यासाठी खास आहे, कारण की आमच्या मुखात कायम बाळूमामांचं नाव आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.